Hi, good morning. सकाळचे वाजले आहेत 6:15. आज नवरोबांना लवकर जायचं होतं, त्यामुळे म्हटलं लवकर उठून पीठ मळून घ्यावं. रात्रीच मी भाजीची तयारी केली होती, त्यामुळं भाजी टाकायला काही टाईम लागणार नव्हता. आज चवळीची भाजी करायची ठरवले होते, त्यामुळं लगेच कढईत तेल वगैरे टाकून पटकन भाजी टाकून घेतली. भाजी टाकून झाल्यानंतर म्हणलं वीरा उठली आहे का बघावी, तर वीराची चुळबुळ चालूच होती. मग मी गेल्यानंतर मम्मा मम्मा करून घे म्हणायला लागली. मग तिला घेतल्यानंतर तिची गोड स्माईल पाहिली. त्यानंतर तिला म्हणलं आता तू TV बघत बस, मी पटकन चपात्या लाटून घेते, पप्पांना जायचे आहे. मग मी किचनमध्ये गेले आणि पटकन चपात्या लाटून घेतल्या. चपात्या लाटून झाल्यानंतर ना पटकन म्हटलं आता त्यांचा टिफिन भरावा. तेवढ्यात वीरा आली आणि म्हणायला लागली मम्मा मला घे. तिला परत म्हटलं जा पप्पा बोलवत आहेत. मग ती परत गेली. मग पटकन त्यांचा टिफिन भरून घेतला. त्यांची टिफिन बॅग त्यांना रेडी करून दिली. मग तेवढ्यात टिफिन बॅग ते घेऊन गेले. त्यानंतर म्हणलं आता बेडरूम आवरून घ्यावा. बेडरूम आवरून घ्यायला गेले तर विरात परत आलीच, म्हणायला लागली मम्मा मला उचलून घे. मग पटकन पटकन म्हटलं आता अंथरुणं काढून घ्यावे, तर या दोघींची मस्ती अंथरुणामध्ये चालूच होती. अंथरुणांच्या घड्या घालून झाल्यावर म्हटलं आता दुसरा बेडरूम आवरून घ्यावा. मग तिकडचा बेडरूम आवरला गेले तर ओवीला गार लागत होती म्हणून ती कपाटातून सॉक्स घेत होती घालायला. मग खिडकीतली मी कपडे काढली आणि म्हटलं आता कपड्यांच्या घड्या घालून प्रत्येकाच्या कप्प्यात आपापले कपडे ठेवून द्यावेत. त्यानंतर हॉलमध्ये गेले, हॉल आवरून घ्यावं म्हटलं. मग हॉलमधल्या सगळ्या पोरींनी उशा पाडून ठेवल्या होत्या, मग त्या उशा नीट ठेवल्या. साडी मी रात्री बाहेर वाळत टाकली ती तशीच काढून ठेवली, त्याची घडी घातली. त्यानंतर परत किचनमध्ये आले आणि म्हटलं आता किचन आवरून घ्यावं. रात्रीची भाजी गरम करायला ठेवली, किचन ओटा पुसून घेतला. त्यानंतर परत वीरा आली आणि म्हणायला लागली मम्मा मला घे. मग परत तिला ओट्यावर बसवलं आणि मग ती म्हणायला लागली मम्मा मला दूध दे बाटलीत. मग तिला म्हटलं जा बाटली घेऊन ये. मग ती बाटली घ्यायला गेली. मग तिने बाटली आणून दिल्यानंतर ती क्लीन केली आणि त्यात दूध कोमट करून हॉर्लिक्सची पावडर टाकून तिला दूध दिले प्यायला. ती बाहेर जाऊन दूध प्यायला बसली. मग त्यानंतर ओवी पण उठलेली होती, म्हटलं आता ओवीला पण दूध द्यावं प्यायला. मग वीराने तिला ओवीला कपडे दिले स्कूलचे घालायला, कारण तिचा स्कूलचा टाईम झाला होता. मग मी पण ओवीची टिफिन बॅग म्हणलं रेडी करावी. मग ओवीची टिफिन बॅग रेडी केली आणि त्यानंतर तिची स्कूल बॅग पण तिथं नेऊन ठेवली. मग त्यानंतर ना म्हटलं थोडी आता भांडी पडली आहेत ती पटकन घासून घ्यावीत. मग उरलेली भांडी होती ती पटकन घासून घेतली. जाळीत थोडी भांडी होती ती मांडून टाकली आणि घासलेली भांडी म्हटलं आता त्या जाळीत ठेवावी. मग जाळीत भांडी ठेवल्यानंतर ना परत तोट्यावरती थोडे पाणी सांडले होते, ते म्हटलं आता पुसून घ्यावे. ओवीची स्कूलची टाईमिंग झाली होती, त्यामुळे ते ओवीचे म्हटलं पोणी पटकन बांधून घ्यावेत. मी पण पटकन रेडी झाले आणि ओवीला स्कूलला सोडायला गेले.
ओवीला स्कूलला सोडायला गेल्यानंतर ना आमची वीरा तर काही खुशच असते, बाहेर पडायला भेटतं. बाहेर एवढे ऊन होते म्हणून मग थंडी पण आहे, त्यामुळे मग वीराला जर्किंग आणि टोपी घातली होती. ओवीला आम्ही बाय करून तिथून परत निघालो. मग येताना वीराला आम्ही चिप्स आणि बिस्किट घेतले. त्यानंतर घरी आल्यानंतर ना थोडी मी रिलॅक्स झाले. पोरं स्कूलमध्ये जाईपर्यंत आईची खूप धावपळ असते. आता मी थोडी म्हटलं आता निवांत बसावे. मग मी थोडा आता म्हटलं नाश्ता करून घ्यावा. मग त्यामुळे मी बसले थोड्या वेळ आणि नाश्ता केला. मग त्यानंतर ना वीरा झोपली होती. मग वीरा झोपल्यानंतर ना माझं धुणं आणि झाडून काढायचं बाकी होतं. मी पटकन झाडून घेऊन घेतलं. झाडून होईपर्यंत तर वीराची झोप झाली होती. मग वीरा उठली आणि वीराला म्हटलं आता आंघोळ घालावी. मग वीराची आंघोळीची तयारी केली, तिला आंघोळ घातली. तिची आंघोळ झाल्यानंतर तिची मस्ती चालू होती. मग तिला गंध पावडर करून तिला तेल वगैरे लावून म्हटलं आता ओवीला पण आणायचं टायमिंग होईल. मग वीरा म्हणायला लागली, मम्मा मला तेल लाव. मग वीराला तेल वगैरे लावलं आणि म्हटलं आता पटकन आवरून वीराने टोपी वगैरे घालून मग आम्ही परत ओवीला आणायला निघालो. मग ओवीला घेतल्यानंतर ना परत ओवी म्हणायला लागली की मम्मा आता मला जाताना चॉकलेट पाहिजे. पोरांचं नेहमीच असतं, स्कूलमधून घरी येताना त्यांना चॉकलेट नाही तर काही ना काही पाहिजेच असतं. आता घरी आल्यानंतर म्हटलं वीराला आणि ओवीला चारून घ्यावं. मग दोघी पण जेवल्या, त्यानंतर मी पण जेवले. मग त्या दोघींचं जेवण झाल्यानंतर ना मी निवांत बसले. आजचा आपला डेली ब्लॉग एवढाच होता. रुटीन डेली ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. बाय.